शेटफळ येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. मोहोळ तालुक्यातील मोजे शेटफळ या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. MPSCच्या माध्यमातून सोमनाथ बलभीम भांगे या विद्यार्थ्याने मिळवलेल्या यशाबद्दल सत्कार व वर्षाराणी सिद्धेश्वर भांगे या विद्यार्थिनीने मर्चंट नेव्ही मरीन इंजिनियर मध्ये घवघवीत यश मिळवल्याबद्दल व सातारा पोलीसमध्ये सिद्धेश्वर हिंगमिरे या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याने मिळवलेल्या यशाबद्दल सत्कार संपन्न झाला. यावेळी बोलताना मनोहर भाऊ डोंगरे म्हणाले की ग्रामीण भागातूनही विद्यार्थी यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकतात. बलभीम भांगे यांचे कार्य हे शून्यातून कुटुंबाने केलेली प्रगती. सुरुवातीला मोडणी मार्केट यार्ड येथे कामाला असताना मुलांना शिक्षणासाठी कुठलीही कमतरता पडू न देता त्यांनी एक मुलगा इंजिनियर व दुसरा मुलगा पोलीस उपनिरीक्षक बनवला. खरोखरच त्यांचे कार्य हे कौतुकास्पद आहे. मुलांनी केलेल्या मेहनतीचे यश हे त्यांना मिळतेच व असेच कार्य करत राहू ही सदिच्छा व आपल्या हातून मुलांची प्रगती व्हावी ही अपेक्षा यावेळी शेटफळ गावच्या प्रथम नागरिक लक्ष्मी काकू वागज यांनी व्यक्त केली. यावेळी उपसरपंच दत्तात्रय वागज, माजी सरपंच विश्वासप्पा पुजारी, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष एकनाथ दादा वागज, सौदागर नाना भांगे, तानाजी बापू वागज, पंकज शहा, भगवंत दादा पुजारी, रामलिंग भांगे मेजर, हनुमंत पाटील, शामराव वागज, पप्पू डोंगरे, श्यामकर्ण वागज, राजू कोष्टी, संभाजी वागज, त्याचबरोबर रमेश डांगे, पत्रकार अनिल खडके, विष्णू व्यवहारे, गणेश माळी, दादासाहेब भांग शेंडगे, दीपक शेंडगे असे बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी वागज यांनी केले तर आभार संजय शेळके यांनी मानले.